इथे आई माझ एक समाधान नाही, लोक मोतीहून दारू का पियात तैती अप्पा त्यान्या त्याच्यान किडनी बाद होते म्हणे, लिव्हर बाद होत आहे आणि लोक मलत्यात आहे म्हणे. वय वय शान्या, तर बी लोक काम म्हणून दारू पियात काही की अप्पा. मी आता लप्पा मोठा झालो का ना तर दालवेत हात बी लावा ना. मी बी मोठा झालो का ना काय बी होऊन दे दारू पियानो अप्पा मी बी.
दारू नव्हे रे बाबा, दारू नव्हे, अमृत आहे अमृत. हा. काय म्हणतेस?
मास तर सगळं जग उलट उलट दिसवलंय पा.
मा तर तेच उलट दिसवलेस आहे.
ते असं माझ्यासारखं उलट टांगात पडू शकतेस काय?
असं माझ्यासारखं लगाटी मारू शकतेस काय? असं असं झोपून दारू पिऊ शकतेस काय? आज बी या जगात आज पिओस बसवा का ह्यो प्रश्न दुसऱ्या नंबरवरती आहे. पहिला नंबरवर खला प्रश्न आहे लगीन कवा करून घेतेस. हे थांब, एक मिनिट थांब, पक्केच फोन लाव, काय करला बघू. लाव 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 फोन लावतेस. हॅलो, खटे आहेस?
बोल की बे. हाव बी ते दारू पिऊस बसलो.
दारू पिवले मास सोडून सोडून
ये इथेच बसला रे, वरती माळावर येत्यात ये की.
हा, ते येलं येलं ठेव. एक्सक्यूज प्लीज, मी एक मिनिट जाऊन येऊ, पक्क्या बोलला मग. जा जा जाऊन येतात या. काय काय पक्क्या तुझ्या आई मस्त सोडून एकटा एकटा पिवत बसवल्या. हं? काय करते शान्या, तुझ बोलली तुला आठवणच येऊस ना मग.